मैदानातील पहिला सेमी सुटला आणि ज्या सेमीमध्ये एकूण गाड्या पळतात 9, 9 जणांमध्ये लढत. कुणाच्या नसीबी गुलाल. पड्याल अर्जुन आणि महबूब पळतोय, आड्याल इकडे राजा पळतोय, परंतु ऑलराऊंडर अप्पाच निर्विवाद वर्चस्व. सेमीफायनल निकाल, निकाल आणि निकाल. या गाडीचा एक नंबर धुळा उडायला लागला. रणसंग्राम चालू आहे सेमी 2चा. पड्याल सर्जा, आड्याल चिमण्या, कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व पटकवलं. सेमीफायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भादवे, वाघोली कळंबी समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे. सेमीफायनल 3 सुटला आणि 3 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांमध्ये रणसंग्राम चालवला. पाठीमागा पावसाळ्यात धुळा. कोण होतोय सेमी 3चा मानकरी? पड्याल आणि आड्याल. परंतु काय घडलं?
वळवा बापू सेमी 4 वळवा.
ओ प्रेक्षक, मैदानातील सेमी 4 पळतोय, ज्या 4 मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. पडेल्याकडेला भुंगा आहे, आड्याल्याकडेला कॉकटेल आहे. शेवटच्या क्षणाला कोण झालो फायनलला पात्र? पड्याल, भुंगा आणि तेजा आणि आड्याल, कॉकटेल आणि सोन्या. पड्याल होता विठ्ठल नाना आणि आड्याल होता सनी ड्रायव्हर. पड्याल होता 5 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांमध्ये कोण होतोय पाचव्या सेमीचा गुलालाचा मानकरी? नसीब नसीब की बात आहे, कुणाच्या नसीबी गुलाल आहे. पड्याल तिकडं रुद्र आहे, आड्याल इकडं हरण्या आहे आणि शेवटच्या क्षणाला त्यानं साध्य केलं. पैरा झाला रात्री 11 ते 12 वाजता, परंतु आज गुलालाला फायनलला पात्र ठरला की काय?
अशा सेमी फायनल 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5 क्रमांक 4 मधून पाली गाडी मोर्यामध्ये परत एकदा धुळा उडायला सुरुवात झाली. आड्याल्याकडेला सुंदर आणि भारत, पड्याल्याकडेला वादळ आणि पिस्तूल. पडणं सुद्धा लढत देतोय. कोण होतोय फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला बाजी मारली. आड्याल इकडं सुंदर भारत, पलीकडं वाईकर आणि त्याच्या पड्याल मुळशीकर.
लढत झाली. वळवा बापू सेमी 7 वळवा.
गोगवडीकरांच्या मैदानातील सेमी 7 पळतोय. कोण होतोय सेमी 7चा फायनलचा मानकरी? बैला बैला ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. जो जीता वही सिकंदर. अतिशय सुंदर अशी लढत. एक जण असा उड्या हाणतोय, गावल्या उडी पण हाणाय यायची नाही. पड्याल होता गुरु आणि आड्याल होता मथू. काल आणि निकाल सेमी फायनल 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 आणि 8 मध्ये लढत चालली. एक जण बाद झाला. 7 गाड्या पाहताय, 7 जणांमध्ये अटी आणि तटीची लढत पाहायला मिळणार आहे. कुणाच्या नसिबी गुलाल आहे, गुलालासाठी चाललेली धडपड आहे. शेवटच्या क्षणाला मूर्ती लहान आणि कीर्ती महान असणारा. झालं का? काय घडलं? सगळ्यांनी बघितलं. निकाल गेला पंचांकडे, पंचांनी आधार घेतला STC लाईव्हचा. चा फेरा सुटला. 8 गाड्यांमध्ये लढत चालवले. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? आड्याल वादळ आणि पिस्तूल, पड्याल चिमण्या आणि साई. शेवटच्या क्षणाला बाजी मारली की काय? लढत झाली. पड्याल होता मथुर, आड्याल होता चिमण्या साई, त्याच्या आड्याल वादळ आणि पिस्तूल. सगळ्यांनी काटा किर लढत झाली. डोळ्यानं बघितलं आणि सगळ्यांनी पाहिलं. परत एकदा बावकल वाईला या ठिकाणी जोड, बेलमाचीला जोड एकत्र आला होता. परत एकदा इथे.